शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस मोगानी मोगानी तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल लातूरमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल लातूरमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील होते आजचे सोयाबीन बाजारभाव मित्रांनो नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा